नमस्कार. सर्वस्व स्वीकारण्याची क्षमता हीच आनंदी राहण्याची कला आहे. जीवनात आपला कोणीही कितीही तिरस्कार केला तरी आपण आपला चांगुलपणा सोडू नये. जीवनात आज आलेल्या परिस्थितीशी जो संघर्ष करील त्यालाच उद्याचं सुख अनुभवण्यास मिळेल. संकटं मार्ग दडपण्यासाठी नसतात, तर ती मार्ग दाखवण्यासाठी असतात. चांगली माणसं शोधत बसण्यापेक्षा प्रत्येक माणसातला चांगुलपणा शोधावा. आपण बऱ्याचदा म्हणतो, माझ्याकडून आजपर्यंत खूप चुका झाल्या. खरं तर त्या चुका झालेल्या नसतात, आपल्याला ते धडे मिळालेले असतात. फक्त आपण ते वेळीच समजून घ्यायला हवेत. निसर्गाचे नेहमीच अनुकरण करावे. संयम हे त्याचं रहस्य आहे. संकटात सापडल्यावरच माणूस स्वतःला ओळखतो. जीवनात काही व्यवहार करताना फायदाच बघायचा नसतो, आपल्यामुळं इतरांना भेटलेला आनंदही बघायचा असतो. पाणी साचलं की त्याचं डबकं होतं. वाहत्या पाण्याला पुढे जाण्याचा मार्ग सापडतो. सतत प्रयत्न करणाऱ्याला यश मिळतंच, परंतु वेळकाढूपणा करणाऱ्या आळशी माणसाला ते कधीच मिळत नाही. आशा आणि विश्वास कधीही चुकीचे नसतात. फक्त आपल्याला ठरवायला लागतं की आशा कोणाकडून करायची आणि विश्वास कोणावर ठेवायचा. धन्यवाद.